तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माथाडी कामगारांचे आराध्य दैवत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची पुण्यतिथी अखिल भारतीय मराठा महासंघाचे तेल्हारा तालुका अध्यक्ष रवींद्र ढाकरे यांच्या निवासस्थानी साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व हारार्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी श्यामकुमार ढाकरे यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या कार्यावर प्रकाश टाकत आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी श्यामभाऊ ढाकरे, संजय हागे, भगवान हागे, रवींद्र ढाकरे, नंदकिशोर नागपुरे, भगवान ढाकरे, चेतन नराजे, गजानन ढाकरे यांच्यासह अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.